अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सूर्य संक्रमण सतरा जुलैपर्यंत या चार राशींसाठी चिंतेचा काळ, करिअरमध्ये येईल अडचण. सूर्य सध्या बुधाच्या मालकीच्या मिथुन राशीमध्ये स्थित आहे आणि सुमारे एक महिना या राशीमध्ये राहील. मिथुन राशीत सूर्याचे आगमन काही राशींच्या करिअरवर नकारात्मक परिणाम करू शकते. जाणून घ्या या राशींबद्दल. ग्रहांचा राजा सूर्याने पंधरा जून रोजी मिथुन राशीत प्रवेश केला आहे. मिथुन राशीमध्ये बुध ग्रह आधीपासून स्थित आहे, त्यामुळे सूर्याच्या संक्रमणाने बुधादित्य योग तयार झाला आहे. सोळा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सूर्य सध्याच्या स्थितीत राहील आणि त्यानंतर तो मिथुन राशीतून बाहेर पडून कर्क राशीत प्रवेश करेल. या संक्रमणामुळे काही राशींच्या लोकांवर सकारात्मक तर काही राशींच्या लोकांवर नकारात्मक प्रभाव पडेल. चला आता जाणून घेऊया त्या राशींबद्दल ज्यांचा त्यांच्या करिअरवर नकारात्मक परिणाम होणार आहे. पहिली राशी आहे कर्क राशी. सूर्य हा दुसऱ्या स्थानाचा स्वामी आहे आणि कर्क राशीच्या बाराव्या स्थानी आहे. या काळात कर्क राशीच्या लोकांचा ताणतणाव वाढू शकतो आणि त्यांना एखाद्या गोष्टीची फार काळजी वाटू शकते. नोकरी करणाऱ्या नोकरदार लोकांना अपयशाला सामोरे जावे लागू शकते आणि त्याचसमोर फारसा संधी नसतील. याचसोबत या काळात अडचणी किंवा कामाचा ताण वाढण्याचीही फार शक्यता आहे. तुम्हाला सांभाळून राहण्याचा सल्ला दिला जात आहे. दुसरी राशी आहे वृश्चिक रास. सूर्य दहाव्या स्थानाचा स्वामी आहे आणि वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आठव्या भावात स्थित आहे. या काळात नोकरी गमावण्याची शक्यता आहे किंवा एखाद्या गोष्टीचा त्रास होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिभा दाखवू शकणार नाही. अनेक कारणांमुळे नोकरी गमावण्याची शक्यता आहे. सांभाळून राहा. कामकाजाकडे दुर्लक्ष करू नका. तिसरी राशी आहे मकर राशी. सूर्य आठव्या घराचा स्वामी आहे आणि मकर राशीच्या लोकांसाठी सहाव्या भावात स्थित आहे. नोकरी करणाऱ्या नोकरदार लोकांसाठी नोकरी बदलाची शक्यता आहे. तुमच्या जीवनात होत असलेल्या अनेक बदलांमुळे तुम्ही आनंदी राहणार नाहीत. हा काळ तुमच्यासाठी सांभाळून राहण्याचा आहे. चौथी राशी आहे मीन राशी. सूर्य हा सहाव्या स्थानाचा स्वामी असून मीन राशीच्या लोकांसाठी चौथ्या भावात स्थित आहे.
या काळात खर्च वाढू शकतो. या काळात तुमचा खर्च भागवण्यासाठी कर्ज घेण्याची गरज भासू शकते. तुम्हाला तुमच्या इच्छेविरुद्ध नोकरी करावी लागू शकते. कर्क राशीचे लोक नोकरीच्या ठिकाणी असलेल्या परिस्थितीमुळे त्रस्त होऊ शकतात. नोकरीमध्ये कामाचा दबाव वाढू शकतो, त्यामुळे तुम्ही फार काळजीत पडू शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. या लेखात दिलेली माहिती पूर्णपणे सत्य आणि अचूक असेलच असं नाही. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. अनुकरण करण्याआधी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.